हॅलो, नमस्कार सर्वांना. आज आपण बनवणार आहोत चिकन बिर्याणी. तर तुम्ही बघू शकता मी सगळं साहित्य जे आहे ते ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. तर आता बघूया, चला मी आता सांगते तुम्हाला पुढे. तर मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे, मला 1.5 वाटी घ्यायचा आहे. तर मी आधीच एक वाटी मी ओतून घेतला, आता अर्धी वाटी परत त्याच्यात ॲड करणार आहे. तर आता आपण हे तांदूळ स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता धुतल्यानंतर आपण काय करायचं, अर्धा तास हा तांदूळ आपण भिजत ठेवायचा आहे. म्हणजे याचा भात आपला खूप मऊसूत आणि खूप सुंदर होतो आणि फुलून पण खूप सुंदर जातो. तर मी तो अर्धा तासासाठी आता भिजत ठेवलेला आहे. आता आपण पुढे बघणार आहोत बिर्याणीसाठी लागणारं साहित्य. तर मी आता इथं घेतलेले दही, मीठ, लसणाची पेस्ट, कांदा घेतलेला आहे मी उभा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, लवंग, मिरी, वेलदोडा घेतलेला आहे आणि मी बिर्याणी मसाला हा वापरते, म्हणजे मी हा यूज करते बिर्याणी मसाला. तुम्हाला जो आवडत असेल तो तुम्ही यूज करू शकता. त्याच्यानंतर चिकन घेतलेले आणि सूप बनवून घेतलेले आहे. मला भाजी पण बनवायची होती आणि बिर्याणी पण बनवायची होती, त्याच्यामुळे मग मी एक शिट्टी आधीच काढून घेतलेली कुकरमध्ये, म्हणजे मग मला भाजी पण बनवता येईल आणि बिर्याणी पण बनवता येईल. तुम्हाला जर डायरेक्ट टाकायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट पण टाकू शकता. म्हणजे आधी चिकन मग आपण मॅग्नेट करून घ्यायचं, आधी डायरेक्ट चिकन सगळं आपलं हे झालं की थोडा वेळ शिजून घ्यायचं. आता मला भाजी बनवायची होती म्हणून मी एक शिट्टी काढून घेतलं आणि त्याच्यातलं सूप मी आता हा राईस शिजवण्यासाठी वापरणार आहे. तर तुम्ही डायरेक्ट पण टाकू शकतात, असं काही नाही की एक शिट्टी काढून घ्यायची आणि मग टाकायचे, तसं काही नाही. आता आपण याला मॅग्नेट करून ठेवायचं आहे. तर मी याच्यासाठी मॅग्नेट करण्यासाठी मी याच्यात आधी दही घातलेलं आहे. तर दह्यानंतर आपण त्याच्यात ॲड करायचं आहे थोडंसं मीठ. आता मीठ टाकल्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत लसणाची पेस्ट. आता मी याच्यात लसणाची पेस्ट पण ॲड करून घेतलेली आहे. तर मग आपण याच्यात आता त्याच्यानंतर टाकणार आहे थोडंसं बिर्याणी मसाला. आता माझ्या ह्या पॅकेटमध्ये थोडासा उरलेला होता, मी तो पूर्ण टाकून दिलेला आहे तो त्याच्यात. आता हे आपण काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे आणि मॅग्नेट करायला सोडून द्यायचं. आता एकीकडे आपला तांदूळ पण भिजत टाकलेला आहे, आपण हे मॅग्नेट करून पण ठेवून दिलेले आहे. म्हणजे आपले ह्या दोन गोष्टी झालेल्या आहेत आता बिर्याणीच्या आपल्या. आता आपण पुढे काय करायचं आहे ना, थोडीशी हळद आणि कोथिंबीर आणि पुदिना मी बारीक चिरून थोडंसं त्याच्यात ॲड केलेलं आहे, तुम्ही पण टाकू शकता. तर मी ते सगळं ॲड करून दोन्ही गोष्टी मी बाजूला ठेवलेल्या आहेत, तांदूळ आणि मॅग्नेट केलेलं चिकन. आता ह्या दोन्ही गोष्टी ते एक तांदूळ भिजत राहतील आणि चिकन पण मॅग्नेट होत राहील. आता त्याच्या पुढची आपण प्रोसेस करणार आहोत. पहिले तर कोथिंबीर, पुदिना, खडे मसाले, मिरची हे सगळं आपण काय करणार आहे, वाटून करून म्हणजे वाटण करून घेणार आहे. याचं मिक्सरच्या भांड्यात काढून हे आपण एक पेस्ट म्हणजे पेस्ट तयार करून घ्यायची आपण हे सगळं त्याच्यामध्ये टाकून. आता मी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यानंतर पुदिना घेणार आहे, आणि मिरच्या आणि एक लवंग मिरी, एक एक लवंग मिरी पण वाटायला पण टाकणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, ते स्किप केलं तरी काही हरकत नाही, पण मी टाकते त्याच्यात एक एक लवंग मिरी वाटायला, कारण की त्याची टेस्ट खूप छान येते लवंग मिरी पण घेतलेली वाटायला. कारण की मी याच्यात गरम मसाला वगैरे पावडर म्हणजे जी असते गरम मसाल्याची मी ती नाही ॲड करत आहे. मी ते एक लवंग आणि एक मिरीच फक्त वाटायला घेतलेली आहे. ओके, तर आता आपण हे वाटून घेऊया बारीक. आता बघू शकता तुम्ही खूप बारीक नाही झालेलं, ते थोडंसं ओबडधोबड आहे. तर मग आपण याच्यात काय करायचं, थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण गॅस ऑन करणार आहे आणि आपण आता दुसरी म्हणजे अर्धा तास आपला तांदूळ भिजलेला आहे. तर दुसरी स्टेप काय असणार आहे आपली, एका याच्यात आता आपण जे सूप बनवलेलं होतं तर ते सूप त्याच्यात टाकायचं आहे. त्याच्यात ते टाकून झालं की आपण त्याच्यात ॲड करणार आहोत मीठ थोडंसं, म्हणजे आपल्या सूपमध्ये पण मीठ असतं थोडंसं, त्याच्यामुळे मी याच्यात थोडंसं तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकतात. त्याच्यानंतर मी याच्यात ॲड करणार आहे खडे मसाले, लवंग, मिरी, वेलदोडा. मी इथं 4-4 लवंग मिरी आणि 2 वेलदोडे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार खडे मसाले कमी जास्त ॲड करू शकता. तर आता मी आणि फक्त तुम्ही म्हणजे जर हे नसलं तर तुम्ही पाण्यात जो तांदूळ आपण शिजत घालतो फक्त पाण्यामध्ये, तर त्याच्यात तुम्ही खडे मसाले थोडेसे तूप टाकायचे, कारण की माझा ऑलरेडी सूपमध्ये तेल आहे, त्यामुळे मी तूप ॲड नाही केलेलं आहे. आता आपला सूप जे आहे त्याला उकळी आलेली आहे, तर आपण याच्यात आता तांदूळ ॲड करून घेणार आहे. तर आता हे तांदूळ ॲड झाल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घ्यायचं आणि 2 ते 3 मिनटासाठी हे शिजत ठेवून द्यायचे. आता कोणी काय करतं, आता माझं सूप आहे म्हणून मी जेवढं मला पाहिजे मी तेवढं सूप लावणार. तुम्ही याच्यात पाणी एक्स्ट्रा टाकून आणि तांदूळ बाजूला काढून घेता वा ते पाणी टाकून देता, कोणी तसं करतं, पण मी तसं नाही करत, कारण की मी सूपमध्येच तो राईस शिजवते. आता आपण हा राईस थोडा वेळ 2 ते 3 मिनटं शिजून घेऊया. आता मी झाकण ठेवून दिलं आहे, तर 2-3 मिनटानंतर आपण चेक करायचं. बऱ्यापैकी पाणी आपलं आटून गेलेलं आहे, म्हणजे आपला राईस आता शिजत आलेला आहे, म्हणजे पूर्ण नाही शिजलेला, अजून कच्चा आहे तो. तर याच्यामध्ये माझ्याकडनं लिंबू टाकायचं राहिलं, तर तुम्ही स्टार्टिंगलाच पाण्यातच अर्धा लिंबू टाकून द्यायचा आहे, पण लिंबाचा रस माझ्याकडनं सुरुवातीला स्किप झाला. आता मी आत्ता ॲड करते, कारण की अजून पण आपल्या तांदळामध्ये पाणी आहे. तर मग मी आता ॲड करून ते मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही हे लिंबाचं ही तुम्ही स्टार्टिंगलाच ॲड करू शकतात. आता आपण मिक्स करून परत त्याच्यावरती झाकण ठेवून 2-1 मिनटासाठी परत थोडा वेळ शिजवून घेऊया. ओके, तर आता पुढे बघू शकता तुम्ही की आपला राईस आता शिजून रेडी झालेला आहे. पण एक गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात ठेवायची की हा राईस पूर्ण शिजवायचा नाही, हा थोडासा कच्चाच ठेवायचा आहे, पूर्ण नरम मऊसूत शिजवून नाही घ्यायचा, कारण की आपण जेव्हा सूप जेव्हा चिकन वगैरे टाकतो ना त्यावेळेस पण आपला राईस परत शिजला जातो, त्याच्यामुळे हा राईस थोडासा कच्चाच ठेवायचा, पूर्ण शिजून नाही घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता आपण पुढची स्टेप करायला घेऊया. आता मी गॅस ऑन केलेला आहे, मी कढई ठेवलेली आहे आणि मी हा राईस दुसऱ्या ह्याच्यात वाटीत काढून घेतला, कारण की मला त्याच कढईत बिर्याणी बनवायची म्हणून. तुम्ही दुसरं पण ठेवू शकता, असं नाही की त्याच ह्याच्यात केलं पाहिजे असं, तर तुम्ही दुसरं ठेवू शकता. मी आता याच्यात तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर मी जो कांदा म्हणजे कापून घेतलेला होता बारीक, तर मी तो आता छान परतून घ्यायचा आहे. पूर्ण ब्राऊन होईपर्यंत परतवायचा आहे हा कांदा, फक्त लाल होऊन थोडासा नाही परतवायचा, पण पूर्ण ब्राऊन होऊ द्यायचा आहे. आता बघू शकता हा माझा कांदा ब्राऊन झालेला आहे. मी याच्यातूनच थोडासा कांदा आहे ना काढून ठेवलेला आहे, त्याच्यानंतर वरतून टाकायला, नंतर मी तुम्हाला दाखवेलच ते. आता त्याच्यानंतर ब्राऊन झाल्यानंतर आपली पुढची प्रोसेस आहे चिकन जे आपण मॅग्नेट करायला ठेवलेलं होतं ते आपण त्याच्यात ॲड करून घ्यायचं आहे. तर आता मी चिकन ॲड करून छान असं मिक्स करून घेते, तुम्ही पण ते मिक्स करून घ्या. आता याच्यात आपण नंतर ॲड करणार आहोत मसाला चिकनचा, चिकन बिर्याणीचा. आता मी जो चिकन बिर्याणीचा मसाला मी जो वापरते आता मी तो ॲड करणार आहे. मी आता हा चिकन बिर्याणीचा मसाला वापरते, तुम्ही दुसरा कोणता वापरत असाल तर काही हरकत नाही, तुम्ही तो तुमचा आवडतो तो तो टाकू शकता. मला हा मसाला आवडतो, याची बिर्याणी माझी खूप छान टेस्टी येते, त्यामुळे मी हा मसाला वापरते. तुम्ही कोणता पण यूज करू शकता, पण मी याच्यात दुसरे कोणतेच मसाले घालत नाही, मी फक्त हाच मसाल्याचा यूज करते चिकन बिर्याणीमध्ये, कारण की या मसाल्याची टेस्ट खूप छान लागते. आता त्याच्यानंतर आपण ॲड करणार आहे पुदिना, कोथिंबीर, मिरची, लवंग, मिरी, जे आपण त्याची पेस्ट बनवून घेतलेली होती ती पेस्ट मी आता याच्यात ॲड करते. तर ही पेस्ट ॲड करून आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स झाल्यानंतर आहे ना मग आपली लास्ट स्टेप जे आपण राईस शिजवून घेतलेला आहे. आता हा राईस आपण खूप जास्त पूर्ण गाळ मऊसूत असा शिजवलेला नाही, थोडासा कच्चा ठेवलेला आहे, तर तो थोडा कच्चाच ठेवायचा आहे. आता बघू शकता तुम्ही याच्यात आपण आता थोडीशी साखर म्हणजे चिमूटभर साखर थोडी टाकायची, कारण की साखरेने पण छान टेस्ट येते त्याला, आणि आपलं दह्याचं त्याचं आपल्याला मेंटेन करून देतं साखर, त्याच्यामुळे थोडीशी आपण अगदी टेस्टसाठी आपण थोडी साखर ॲड करायची. ती स्किप करू शकता तुम्ही, पण मी टाकते थोडी, तुम्हाला आवडेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. आता जे आपण चिकन मॅग्नेट करून ठेवलेलं होतं त्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घालून याच्यात थोडं पाणी घालायचं आहे, कारण की आपल्याला तांदूळ अजून आपला शिजायचा बाकी, थोडंसं आपण कच्चा आहे, त्यामुळे आपण याच्यात थोडंसं पाणी घालून शिजू शकता. आता ही स्टेप तुम्ही वेगळी करू शकता, डायरेक्ट चिकन टाकल्यावरती. हे चिकन तुम्ही आधी 5-1 मिनटं त्याच्यातच शिजून घ्यायचं आहे आणि मग राईस टाकायचा. आता मी हे राईस लगेच टाकतोय, कारण की माझं चिकनमध्ये ऑलरेडी मी एक शिट्टी काढून घेतलेली, त्याच्यामुळे मी आता इथं शिजवत नाही आहे, कारण की ऑलरेडी माझं अर्धं चिकन शिजलेलं आहे आणि राईस पण माझा अर्धा शिजलेला आहे. तर मग मी लगेच ही स्टेप करते. तुम्ही जर डायरेक्ट चिकन जर टाकलं ना, म्हणजे तुम्ही शिजवून नाही घेतले, डायरेक्ट करायचे तुम्हाला चिकन आणून डायरेक्ट बिर्याणी करायची आहे, तर तुम्ही 5-1 मिनटं आधी चिकन शिजवून घ्यायचं आणि मग ही स्टेप करायची तांदळाची. ओके, तर मी आता आपलं झालं आहे, मी ही स्टेप करून मी आता झाकण ठेवून आपण हे 5 ते 10 मिनटं, म्हणजे 5 पण मिनटं नाही लागत, 2-3 मिनटातच हे अगदी वाफ भरून झाली की छान आपलं राईस पण शिजतो, चिकन पण शिजतं, सगळं रेडी होऊन जाते आपली बिर्याणी लगेच. आता आपण याच्यात पुढे ॲड करणार आहोत जो आपण मी जो स्टार्टिंगलाच कांदा जो आपण परतला ब्राऊन होईपर्यंत, मी त्याच्यातूनच हा थोडासा काढून ठेवलेला होता, मी आता तो वरतून टाकते.
आता तुम्ही बघू शकता मी कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो ॲड केलेला आहे. तर आता याच्यानंतरची स्टेप जी आहे ती आहे फूड कलर. आता मी याच्यात फूड कलर टाकलेला आहे. तुम्ही आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल आवडत तर तुम्ही स्किप पण करू शकता, कंपल्सरी नाही आहे. आता मला सर्व करायचं आहे म्हणून मी तो फूड कलर मी याच्यात ॲड करून घेतलेला आहे. तुम्ही स्किप करू शकता, कंपल्सरी असं नाही आहे की तुम्हाला टाकायचाच आहे असं. आता बघू शकता आपली चिकन बिर्याणी अगदी रेडी झालेली आहे. आपण आता ही सर्व करायला घेऊ शकतो. ओके, तर मी आता ताट रेडी करून ठेवलेलं होतं सलाड कापून, तर मी याच्यात आता बिर्याणी काढून घेणार. बघू शकता आता आपल्या बिर्याणीला कलर पण सुरेख आलेला आहे, खायला पण खूप टेस्टी लागते. आपण जे तांदूळ तेव्हा शिजायला घालतो ना, त्याच्यात खडे मसाले टाकतो, तर ते आधीच काढून घ्यायचे आहेत आपल्याला, त्याच्यात ठेवायचे नाही, कारण की आपल्याला खाताना ते दाताखाली येतात. तर आपलं आता ताट रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता तुम्ही पण नक्की ट्राय करा, कशी झाली मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.